नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. कपडे पण आपले आवरले आहेत, झालेत आता. मित्रांनो, इथे मला फार छान हवा येते, अजिबात घाम येत नाही. खूप छान वाटतं इकडे, हवा येते. इकडे कोणाची बिल्डिंग वगैरे नाही आहे ना, आणि आपण एकदम उंच आहोत, आपण एकदम उंच आहोत, तर हवा छान येते बरं का इकडे सकाळपासून. मित्रांनो, मागे मला एक कमेंट आली होती, मीराताई तुमच्याकडे कोंबड्या आहेत का, चार पाच कोंबड्या, एक कोंबडा असं विकत घ्यायचंय, असं मला मागे कमेंट आली होती. सो त्याच्या त्याच्यासाठी उत्तर आहे यस, या. मित्रांनो, जेवण वगैरे आपलं झालेलं आहे. स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. जेवण वगैरे झालं मित्रांनो. आता इकडे फार गरम होतं, इकडे घाम भरपूर येतो, भा भरपूर म्हणजे भरपूर घाम येतो, आणि गावी घाम येत नाही, शेतात मोकळी हवा, पण तिकडून हवेच्या झपाझप असेच फटके बसतात, गरम वाफा लागतात, इकडे नाही लागत वाफा. सो उन्हाळा इकडेच ठीक वाटतं मग थोडंफार. <laughs> सो मित्रांनो, जेवण झालेलं आहे माझं आणि सकाळची तयारी करून ठेवली. कोथिंबीर आणि पुदिना नि निवडून ठेवला, सगळा निसून ठेवला. मला विचारायला तर की निसता निसता बोलावं, पण बोलता येत नाही. मग आपण असं खाली बघणार, अशी भाजी तोडणार की समोर बघणार, असं होतं ना. वेळच वेळ आहे, पण झोप लागत नाहीये गावी. <laughs> तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कामच काम, कामच काम, एक झालं की दुसरं, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, असं दिवसभर काही ना काही चालू असतं. त्याला तीच खरी गंमत आहे. घर प्रपंच म्हटलं की असतंच असं. इकडे सगळं हो अक्षरशः कंटाळा आला. आता संध्याकाळचे दहा वाजून गेलेले आहेत. आज लवकर जेवायला घेतलं, सगळे लवकर आले. म्हटलं लवकर जेवायला घेऊ, पण मला जेवायला वाढायलाच विसरले. मी बेडरूममध्ये होते इकडे, माझं इकडे बसले मी आणि हे लोक बाहेर जेवण बसले. त्यांना लक्षातच नाही मी जेवायचे. आणि मला वाटलं अजून जेवायचंच नाही, अजून जेवण व्हायचं. बसले एक तासभर. नंतर मी पाहिलं, अरे बापरे, किचनमध्ये सगळे, मी म्हटलं क्लिक क्लीन होतं किचन, कसं काय एवढं पसारा? तर म्हटले आमचं जेवण झालं. म्हटले हां मला सोडून? म्हटलं तुम्ही जेवले नाही. घरातल्या घरात होतं असं कधीतरी. पण पुन्हा मला मग त्यांनी जेवण गरम केलं आणि मला वाढलं, मी जेवले. दिवसातनं एक दोन वेळा उसाचा रस, पुन्हा सकाळ मी दहा अकरा वाजता आईस्क्रीम खाल्ली, परत ज्यूस घेतला, गन्ना उसाचा रस, तेच पुदिना रस. मला तर पुदिना रस ना ते बघूनच कसतरी वाटतं, मळमळ करतंय. हा लिंबू पाणी घेते मी, सरबत घेते तशी, ते पण सरबत मी आता घ्यायला लागले ना, मला सरबत आवडत नाही. मी लिंबाचं सरबत घेतलं की माझं डोकं दुखतं. किती ऊन असू दे, मला ते चहाच घेतलेला बरं वाटतं. आपला बाबू काय करतो, आपला थंड थंड नोज. माझ्या बुरण्या काय करतोय, बुरण्या. व्हिडिओ येतात त्याचे मला, बसतो तो एका जागी छान. काय म्हणता मित्रांनो, पाच वाजता मी खाली गेले होते. खाली ना योगा करायला फार छान आहे, सायकली चालवायला, असं पळायला, पण मी जात नाही. का तर आता आपल्याला एक दोन दिवस राहून परत जायचं आहे आपल्याला, आणि पुन्हा मग ती सवय लागते. मला असं वाटतं, मग मला ते वाईट वाटतं. आणि आता कामं नाहीत उन्हाळ्यामध्ये, थोडीशी तब्येत सुटतेच आहे माझी, तर सुटलीच आहे तब्येत. माझं उन्नीस बीस चालूच असतं. आता पुन्हा कामाची धावपळ आली की पुन्हा क कमी होते तब्येत मग. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.